सोशल मीडियावरती लक्झरी ब्रँड्सचा शो ऑफ करताय? मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची आता तुमच्यावर करडी नजर असणार आहे. This is my new house, it cost for one crore, best gift from hubby, imported diamond necklace या अशा पोस्ट तुम्ही आम्ही सोशल मीडियावर पाहत असूच. पण तुम्हाला हे माहिती आहे का, आत्ताच्या नवीन इन्कम टॅक्स सिस्टीमनुसार हे प्रकरण लय डेंजर आहे. लोक त्यांची श्रीमंती सोशल मीडियावरती दाखवतात, फ्लेक्स करतात. आता त्यांचं हेच सोशल मीडिया त्यांना दगा देऊ शकतंय. याचं कारण काय आणि याचा भारत सरकारच्या नवीन इन्कम टॅक्स सिस्टीमशी काय संबंध? मुळात ही नवीन इन्कम टॅक्स सिस्टीम आहे तरी काय, त्याच्यावर टीका का केली जाते, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता श्रीमंत लोकांना सोशल मीडियापासून सावध राहावं लागणार आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत नवीन इन्कम टॅक्स विधेयक सादर करण्यात आलं. या विधेयकाचा उद्देश एकोणीसशे एकसष्टच्या गुंतागुंतीच्या आयकर कायद्याला सोपं करणं हाच आहे. एकोणीसशे एकसष्ट पासून आयकर कायद्यात अनेक बदल झालेत, कारण दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पाद्वारे त्यात काही बदल केले जातात, ज्यामध्ये समायोजनांपासून ते कर दरापर्यंत नवीन तरतुदी लागू करण्यापर्यंत, नवीन सूट लागू करण्याबरोबरच आणि जुन्या सवलती काढून टाकण्यापर्यंत सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. गेल्या काही वर्षात त्यात इतक्या मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आल्यात की आता ते जेव्हा पहिल्यांदा लागू करण्यात आले होते तेव्हाच्या मूळ स्वरूपाशी आता त्याचं फारसं साम्य राहिलेलं नाही. बऱ्याच काळापासून टॅक्स स्कॉलर्स आणि करदात्यांनी पूर्णपणे नवीन कायद्याची आवश्यकता व्यक्त केली आहे. असा कायदा जो सुरुवातीला तयार केला जाईल, सर्व विद्यमान तरतुदी एकत्र करेल आणि त्या पलीकडे विस्तारित करेल. जर हे विधेयक मंजूर झालं तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून ते लागू होईल. पण आता या विधेयकावरच टीका होताना दिसून येते, ती कशासाठी तेही जाणून घेऊया. पण त्याआधी जुनी सिस्टीम काय होती ह्यावरही एक नजर टाकूया. भारताचा इन्कम टॅक्स कायदा एकोणीसशे एकसष्ट हा कर संकलन, वजावट, प्रशासनासाठी महत्त्वाचा आहे. हा कायदा पगार, व्यवसाय, नफा, भाडं, भांडवली नफा आणि इतर स्रोतांवरील उत्पन्नाचा कर नियमित करतो. महत्त्वाच्या तरतुदींमध्ये कर कपात म्हणजे टी डी एस, वजावटी आणि मालमत्ता विक्रीवरील कर समाविष्ट आहेत. टॅक्स रिटर्न भरणे, ऑडिट प्रक्रिया तसंच पालन न केल्यास दंड आणि अपील यासाठी स्पष्ट नियम आहेत. करदायित्व करदात्यांच्या निवासी स्थितीवर अवलंबून असतं. आर्थिक वर्षात वजावटीच्या मर्यादा बदलू शकतात आणि कर चुकवेगिरीसाठी कठोर कारवाई होऊ शकते. हा कायदा तेवीस प्रकरणं आणि दोनशे अठ्ठ्याण्णव विभागांमध्ये विभागलेला आणि बदलत्या आर्थिक परिस्थितीनुसार वेळोवेळी सुधारला जातो. याच कायद्याला सोप्या भाषेत आणि सर्व सुधारणा सामावून घेणाऱ्या स्वरूपात सादर करणारं बिल हे Nirmala Sitharaman यांनी फेब्रुवारी महिन्यात सादर केलं. यामध्ये काय सुधारणा करण्यात आल्या?
तर नवीन इन्कम टॅक्स बिल करदात्यांना आणि आयकर अधिकाऱ्यांना कंप्लायन्स सोपं करेल. यात आधी संरचित आणि सुव्यवस्थित कर प्रशासन प्रक्रिया आहे आणि त्यात आधुनिक कंप्लायन्स सिस्टीमचा वापर आहे. या बिलात कर वसुली आणि अपील प्रक्रियेत सुधारणा घडवून आणणाऱ्या तरतुदी आहेत. दोन हजार पंचवीसच्या इन्कम टॅक्स बिलामध्ये इंडस्ट्रीयल वीक कंपनीच्या जमिनीच्या हँडओव्हरसाठी दिलेलं कलम काढून टाकून आणि स्टॉक एक्सचेंजचं डिम्युच्युअलायझेशन काढून टाकण्याच्या कायद्याला कलम सत्तेचाळीसची रिनॉमेनक्लेचर करण्याचा प्रस्ताव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसर्सना करदात्याला डिजिटल स्कॅन करण्याचाही अधिकार मिळालाय. त्यानुसार आता इन्कम टॅक्स बिलच्या कलम दोनशे सत्तेचाळीस नुसार जर एखाद्या लीगल अधिकाऱ्याला असं मानण्याचं कारण असेल की एखाद्या व्यक्तीकडे आयकर कायद्याच्या कक्षेत येणारी अघोषित उत्पन्न किंवा मालमत्ता आहे, तर ते कलमद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून कोणत्याही दरवाजा, बॉक्स, लॉकर, तिजोरी, अलमिरा किंवा इतर भांड्यांचं कुलूप तोडून कोणत्याही इमारती किंवा इत्यादी ठिकाणी प्रवेश करू शकतात आणि शोधू शकतात, जिथे त्याच्या चाव्या किंवा अशा इमारतीमध्ये प्रवेश उपलब्ध नाही किंवा कोणत्याही कम्प्युटर सिस्टीम किंवा व्हर्च्युअल डिजिटल जागेत प्रवेश कोड ओव्हरराईड करून प्रवेश मिळवू शकतात, जिथे त्याचा प्रवेश कोड उपलब्ध नाही. याचा अर्थ असा की एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून अधिकृत अधिकाऱ्यांना जर तुम्ही जाणून बुजून आयकर चुकवत असल्याचा संशय आला असेल आणि जिथे ज्यांना प्रवेश उपलब्ध नाही, तर ते कोणत्याही संगणक प्रणाली, ईमेल, सोशल मीडिया अकाउंट्स किंवा कोणत्याही व्हर्च्युअल डिजिटल जागेत प्रवेश मिळवू शकतात, असं ॲक्विलावचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राजश्री दासगुप्ता म्हणालेत. या इन्कम टॅक्स बिलनं अधिकाऱ्यांना शोध आणि जप्ती तरतुदींवर व्हर्च्युअल डिजिटल जागेत प्रवेश करण्यासाठी अतिरिक्त अधिकार दिलेत. अशा अधिकारांवर सोपवलेल्या इन्कम टॅक्स अधिकाऱ्याला कर चोरीसाठी डिजिटल जागेत शोध घेण्याचा अधिकार असेल. जरी ते कर चोरीचा शोध घेण्यास मदत करू शकते, पण जर हे अधिकार नियंत्रित केले गेले नाही तर प्रायव्हसी रूल्स ब्रेक होऊ शकतात. याचमुळे आता जे लोक कर भरतात त्या लोकांची प्रायव्हसी धोक्यात येणार असल्याचं बोललं जात असून या बिलावरती टीका केली जाते. आता ही टीका होत असताना या बिलाचे निकष काय हेही समजून घ्यायला हवं. जर करदात्याचं उत्पन्न जाहीर केलं नाही असं मानण्याचं ठोस कारण असेल तर अधिकारी प्रवेश मागू शकतात. उत्पन्नाच्या घोषणेशिवाय लक्झरी खर्च जसं की कार प्रवास, दागिने दर्शवणाऱ्या सोशल मीडिया पोस्टमुळे छाननी होऊ शकते. जर एखादी व्यक्ती मोठ्या कर फसवणूक चौकशीशी जोडलेली असेल तर पुरावे गोळा करण्यासाठी त्यांच्या डिजिटल खात्यांमध्ये प्रवेश केला जाऊ शकतो. जर कोणी कमी उत्पन्नाचा दावा करत असेल पण वारंवार हाय व्हॅल्यू व्यवहार ऑनलाईन शेअर करत असेल तर त्यामुळे चौकशी होऊ शकते. या नव्या सुधारणेमुळे कर चोरीला आळा बसेल असं सांगण्यात येतंय. तर मंडळी, यामुळे सोशल मीडियावर लक्झरी लाईफस्टाईल दाखवणं आता जोखमीचं ठरू शकतंय. नवीन इन्कम टॅक्स बिलामुळे करदात्यांची डिजिटल स्पेस स्कॅन होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर चोरी रोखली जाऊ शकते. पण त्याचवेळी प्रायव्हसीच्या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. आता यामुळे नक्की काय होणार?
खरंच कर चोरीला आळा बसू शकतो का, की टॅक्स पासून वाचण्यासाठी हे करदाते कोणता तरी नवाच मार्ग काढतील? यासाठी या इन्कम टॅक्स बिलामध्ये कोणत्या प्रकारची ट्रान्सपरन्सी आणि प्रायव्हसी टर्म्स अँड कंडिशन्स आवश्यक आहेत? प्रायव्हसीचा भंग होऊ नये म्हणून काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.